नमस्कार, मी Snehal Kulkarni, तुमचं स्वागत आहे. आज मी अरुणा ढेरेंची कृष्ण ही कविता सादर करणार आहे. तर जेव्हा कृष्ण गोकुळ सोडून मथुरेला जातो आणि राधा आणि कृष्णामधील जे भाव आहेत ते या कवितेत अतिशय सुंदर सुंदर पद्धतीने अरुणा ढेरे यांनी मांडलेले आहेत. तर आपण ऐकूया. तुला नाही सूर्य झाकता आला, तुला नाही सूर्य झाकता आला आणि घुंगट ओढून अंधार झाला, असा देखावाही नाही करता आला. राधे, तुझ्या चेहऱ्यावर त्या दिवशी प्रत्येकाने पाहिली मुकी कासावीस संध्याकाळ. राधे, तुझ्या चेहऱ्यावर त्या दिवशी प्रत्येकाने पाहिली मुकी कासावीस संध्याकाळ आणि नंतर दूर डोंगरात ढडाढून पेटला वणव्याचा केशरी जाल. अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा, घात केला त्यानं. अर्ध्या रस्त्यात सोडला हात तुझा, घात केला त्यानं. बिनमोलाचं केलं अवघं आयुष्य एक निरोप घेण्यानं. हात हललेला तू पाहिलास, हात हललेला तू पाहिलास, रथ चाललेला तू पाहिलास, पण निखळून राहिलीस ठाईच, पण निखळून राहिली ठाईच, नाही धावलीस मागे आवेशानं, नाही धावलीस मागे आवेशानं. कळलं ना तुला, कळलं ना तुला, शेवटी मनापासून मन दूर जातं तेव्हा कुणाला कशाचाच अडसर उरत नसतो. ना अंगाचा वास ना शब्दांचा फास, ना अंगाचा वास ना शब्दांचा फास, श्वास अडतो की घुसमटतो याचा विचारही नसतो जाणाऱ्यांच्या मनात. श्वास अडतो की घुसमटतो याचा विचारही नसतो जाणाऱ्यांच्या मनात. काल होते हात हातात आज नाहीत, काल होते हात हातात आज नाहीत. संबंधाचा अर्थ समावतो एवढ्याच साध्या वस्तुस्थितीत, संबंधांचा अर्थ समावतो एवढ्याच साध्या वस्तुस्थितीत. हवं ते हवं तेव्हा घेतो तो, हवं ते हवं तेव्हा घेतो तो, मिळवतो, खेळवतो, मालावतो, मिळवतो, खेळवतो, मालावतो. त्याच्यातून त्याच्यासाठी उगवतात स्वीकार, त्याच्यातून त्याच्यासाठी उगवतात स्वीकार नकार. जग त्याच्याभोवती तो सहज वळवतो, जग त्याच्याभोवती तो सहज वळवतो. त्याच्या ओळखीआड असते एक अदय अनोळख, त्याच्या ओळखीआड असते एक अदय अनोळख. तो यमुनेच्या जळात कधी कान्हा होऊन हसतो, तो यमुनेच्या जळात कधी कान्हा होऊन हसतो, तर कधी कालिया होऊन डसतो.
तो यमुनेच्या जळात कधी कान्हा होऊन हसतो तर कधी कालिया होऊन डसतो. राधे पुरुष असाही असतो, राधे पुरुष असाही असतो. धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा. धन्यवाद.